हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर आज आहे शुक्रवार आणि दुपारचे वाजलेत 3:30. माझी कामं वगैरे आवरली, थोडीफार बाकी आहे. दिवाळीची सुद्धा साफसफाई करायची आहे आणि श्रियाचा बड्डे येतो आहे. 22 तारखेला श्रियाचा बड्डे आहे, त्याच्यामुळे दरवर्षी गावाला करतो, पण यावर्षी इकडे करायचा विचार आहे. तिसरा आहे बड्डे, त्याच्यामुळे छोटाच करायचा आहे. बिल्डिंगमधली मुलं येतील आणि शेजारचे येतील आणि तिचे आजी आजोबा आणि काका काकू वगैरे असं. तर आज व्लॉग ह्याच्यासाठी करते की आधीचा व्लॉग तुम्ही बघितला असेल, मी माझ्या माहेरच्या फॅमिलीची ओळख करून दिली. त्यात मी सांगितलं होतं की माझ्या पप्पांना, माझी ताई तर अजून आली, म्हणजे तिचं इंट्रोडक्शन तर बाकी आहेच, ताई आणि प्रचिती, पण त्याच्याबरोबर मी सांगितलं होतं की माझ्या पप्पांना एक भाऊ आणि एक बहीण. तर मगाशीच मामांचा फोन आला, आत्यांच्या मिस्टरांचा, की ते आलेत. माझा दादासुद्धा इथेच राहतो, आत्याचा मुलगा इथेच राहतो आमच्या इकडे थोड्या अंतरावर. तर ते आलेत. म्हटलं आता आलेच आहेत तर मग त्यांचंसुद्धा इंट्रोडक्शन करून देते, म्हणून मग व्लॉगला सुरुवात केली. आणि उद्या बहुतेक कदाचित श्रियाचे फेवरेट ओमदादा श्रीदादा येणार आहे. तिला सांगितलं नाही आहे, तिला सरप्राईजच आहे. ओम आणि श्रीलासुद्धा सरप्राईजच असणार आहे, खूप खुश होणार आहे ती. त्याच्यामुळे मग थोडीफार तयारी ती चालू आहे माझी. तर बघूया आता पुढे दिवस कसा जातोय. आणि मग आत्या वगैरे आली, आत्या मामा आले की मग त्यांचं इंट्रोडक्शन मी देईन. सध्या श्रिया बसली आहे गॅलरीमध्ये, पाळण्यात बसली आहे ती. म्हटलं करून घेऊया, व्लॉगला सुरुवात करून घेते, स्टार्ट करून घेते आणि मग बाकीचं करते. ठीक आहे, स्टे ट्यून. धावा धावा धावा, परत कर.
चालू आहे का बंद आहे बघ. हाय.
या या या, बसा. थांबा, मी चेअर आणते. हा, आत्ताच मी सांगितलं की माझी आत्या मामा येणार आहेत, तर त्यांची मी ओळख करून देते. माझ्या पप्पांना परत सांगते मी, एक भाऊ एक बहीण. तर ही माझ्या पप्पांची लाडकी बहीण अलिबागलाच असते. माझी एकुलती एक आत्या. आणि हे आत्याचे मिस्टर मामा आमचे 8 वर्ष झाली रिटायर होऊन पप्पांच्याच खात्यात ते कामाला होते. आता 8 वर्ष रिटायर होऊन झालेली आहेत त्यांना. आणि हे त्यांच्यासोबत गावातलेच काका आलेले आहेत, भाऊ आहेत त्यांचे.
भाऊ भाऊ भाऊ.
आणि ही आहे वहिनी दादाची, आमच्या इथेच राहतो दादा, त्याची बायको आमची वहिनी. आणि ही त्यांची सुंदर कन्या. इकडे बघ ऋत्वी, ऋत्वी. श्रिया आता इथे देवापुढे दिवा लावलाय, तर अगरबत्ती लावायचं काम करते.
लागलंय लागलंय, हां लागलंय. नाही विजलं, घे असू दे, आता फिरव. सारखं सारखं नाही सोनू.
मम्मी पडेल मला. मी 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 आ चल.
जय जय रघुवीर समर्थ कर. डोकं टेक. काय चाललंय हे तुझं? काय चाललंय? काय केलंयस हे तू? काय काय हे? काय नाही काय? हां, हे हिचं आरतीचं चाललंय सामान. मी हिची काय असेल तर पूजा केली, कन्यापूजनाला पूजा केली, परत रक्षाबंधनला पूजा केली, तर तिला ते आठवतं आणि मग तिला बाप्पा करायला लागतो. माझी 4 वेळा आरती करून झाली, आता हिने आरतीचा खेळ मांडलाय. काय करायचं आता? पसारा नुसता. हां,
आता कोणाला छोटे
तुला नाही आता चॉकलेट.
ना कुठला?
संध्याकाळ झाले, जेवायचा टाईम झाला. मी काय जास्त जेवण बनवत नाही, मसाले भातच बनवते, ते तुम्हाला दाखवते. त्याच्या आधी आज आमचे मामा आले होते, तर त्यांनी मला एक सांगितलं की तू जी कोलंबीची रेसिपी केली सांगितली होतीस ना, यूट्यूबला दिली होतीस, ती तशीच बघून आत्या एक दिवशी घरी नव्हती तर तशीच बघून मी केली, खूप सुंदर झालेली. तर मला एवढा आनंद झाला की कोणतरी बाबा आपलं रेसिपी बघून करते किंवा काय आणि असं येऊन सांगते, मला खूप आनंद झाला. त्याच्यामुळे मी आज प्रेरित झाली आणि म्हटलं आता जे काय करते ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर मी आता बनवते मसाले भात. त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला भात. मी हा भात शिजवून घेतला आहे, मोकळा सडसडीत होतो. गावचा तांदूळ आहे, थोडासा अनपॉलिश आहे, जास्त पॉलिश केलेलं नाही आहे, त्याच्यामुळे त्याचा कलर थोडासा ब्राउनिश आहे. त्याच्यानंतर लागणारे लसूण, लसूण भरपूर टाकायचं, त्याच्यामुळे चव छान येते. म्हणजे थोडा भात आहे पण मी लसूण जवळजवळ 7-8 पाकळ्या घेतल्यात. एक मिरची घेतली आहे कापून, एक टोमॅटो घेतले छोटंसं, कोथिंबीर. घाई घाईत असेल तर मी मिरची आणि टोमॅटो स्किप करते, डायरेक्ट लसणावर सुद्धा मसाले घालून फोडणीला दिला तरी पण खूप छान लागतो. आणि त्याच्यानंतर मी जिरं टाकणार आहे, मोहरी टाकणार आहे, हळद टाकणार आहे आणि हा मसाला टाकणार आहे आणि तेल आणि चवीनुसार टाकायला मीठ आहे. एवढंच साहित्यात खूप छान भात बनून जातो. घाईघाईच्या वेळी असं मी भात बनवते. तेल टाकलं आहे, लसूण फक्त फ्राय होईल इतपत मी तेल टाकते. त्याच्यामध्ये हा साला सगट घेतलेला लसूण मी टाकते.
साला सगटच घेतलाय तो आणि मी चेचून घेतलाय.
अजून झाली ना माझी.
हिंग टाकते थोडासा.
ते माझी
माझ्याकडे आता कढीपत्ता नाही आहे, नाही तर कढीपत्ता पण छान लागतो या भातामध्ये.
झालं.
मिरची टाकते,
अजून माझी झालं नाही.
टोमॅटो टाकून घेते. थोडासा टोमॅटो शिजला की मग पुढचं सगळं टाकायचं. कांदा नाही वापरत आहे, कांदा टाकून सुद्धा आवडतो, पण मसाले भातात मी कांदा नाही टाकत. फोडणीचा भात प्रॉपर हळदीवर करते, त्याच्यात मग मिरची आणि कांदा त्याच्यावरच करते. झालाय हा ऑलमोस्ट शिजलाय, थोडासा बाकी आहे त्याच्यात, तेव्हाच मी टाकते त्याच्यात थोडीशी हळद, पाव चमचा. अरे जिरं मोहरी राहिलं, जिरं मोहरी राहिलं माझं. बघू दे तडतडतंय का. होईल. झालं, तडतडलं थोडंसं. आणि टाकते मसाला. मस्त मसाला फ्राय झाला आता. आता टाकते भात.
आज आहे शुक्रवार, त्याच्यामुळे आहे नॉनव्हेजचा वार. सकाळची थोडी कोलंबी आहे, अंड्याचं ऑमलेट वगैरे टाकला की झालं. आता हा मिक्स करते तेव्हाच मी टाकते याच्यात थोडं मीठ. भात शिजवताना मी मीठ टाकलं आहे, त्याच्यामुळे थोडं कमी टाकते. तर ह्यात काय शिजायचं नाही आहे, त्याच्यामुळे हा आता 1-2 मिनटं परतला की झाला. ऑलमोस्ट हा रेडी आहे. एखाद मिनिट मी परतते त्याला. असं झटपट काय कंटाळा आला असेल तर भात करायला, खिचडी भात खाऊन कंटाळा येतो, तर हा खूप छान लागतो. ताकाची कढी असेल तर खूपच छान लागतो. मला फार आवडतं ताकाची कढी आणि मसाला भाताचं कॉम्बिनेशन. चला, हा आता आपला मसाले भात एकदम रेडी आहे, रेडी टू सर्व. तर हे आहे श्रियाच्या पप्पांचं जेवणाचं ताट रेडी. ऑमलेट द्यायचं राहिलं, पटकन ऑमलेट टाकून घेते आणि देते. त्यांचं जेवण सुरू झालंय. श्रियाचे 2-3च व्यक्ती आहेत, ते खूप खूप जवळचे आहेत. ती त्यांची सारखी वाट बघत असते किंवा त्यांची सारखी आठवण करत असते. पहिला तर मामा आहे, दुसरे ओमश्री दादा आहेत आणि तिसरे म्हणजे चौथा आहे तो म्हणजे अन्वित. हा खरं तर पहिला आहे, तिचा लहानपणापासूनचा मित्र आहे, आमच्या बाजूलाच राहतो, तिच्यापेक्षा 4 महिन्यांनी मोठा आहे. तर त्यांची मैत्री एवढी घट्ट आहे, मारतात एकमेकांना, भांडतात, पण दोघं एकमेकांना तेवढेच प्रिय आहेत. ही तर श्रिया तर सतत त्याची आठवण काढत असते आणि तो नाही आला तर ती रडत राहते अक्षरशः. काल तर मला तिने नको केलं. तर हा आहे आमचा छोटूसा अन्वित दादा. हाय करा. दोघं लॉलीपॉप खातायत मस्त. काहीतरी बोला.
लॉलीपॉप खातोय.
हा.
लॉलीपॉप खाते. शबला शबला शबला.
हा, बस बस.
कशा कशा आली आता? अरे पक्षी पक्षी.
कृष्णा माझ्याकडे पाहू नको रे माझी घागर गेली फुटून. अरे कान्हा माझ्याकडे पाहू नको रे माझी घागर गेली फुटून. कृष्णा माझ्याकडे पाहू नको रे माझी.